गाथा वाचून पहा. देवा अरे उठ. अहो सर्वसामान्य देवाला जर, अहो माणसाच्या स्वरूपातील देवाला जर जाग करावं लागतं तर माणसाच्या स्वरूपातील जीवाला, अहो तो तर झोपलेलाच आहे. अज्ञानाची अनिदा, 14व्या अध्यायात ओवी आली बघा. अज्ञानाची अनिदा जो घोरत होता बदबदा. आणि 8व्या अध्यायात ओवी आली काय? अविद्येची अनिदा जो घोरत होता प्रबुद्धा. दोन ओव्या मोठ्या गल्लत करणारे आहे. आम्हाला परीक्षेला मी ज्ञानेश्वरीची परीक्षा दिली त्यावेळी मला या दोन ओव्या विचारल्या होत्या. काय म्हणले? म्हणजे सांगा दोन घोरण्यातल्या ओव्या कुठं आहेत? मला लक्षातच येईना. बरं का महाराजी, जसं इतर लोकांनी 1 3000 3000 3000 ओव्याची परीक्षा दिली, किती? 3 टप्प्यात परीक्षा दिली. देवेंद्राने 9000 ओव्याची एकदाच दिली.
वाह क्या बात है.
कुस्ती खेळायची तर बरोबरच्या पहिलवानाला नाही तर लंगोटच बांधायचा. महाराज मस्ती व्यवहारात दाखवू नका, स्मशानात जिरणार आहे. माझं वाक्य नीट आहे का? मस्ती व्यवहारात दाखवू नका, स्मशानात जिरणारे. मस्ती परमार्थात दाखवा. आयुष्याचे आयुष्य, कालाचे काल, युगाच्या युग जतन राहणार आहे. महाराज म्हणतात मातले वैष्णव मत्तो भवती, मातले वैष्णव नटकी नाना छंदे, नाही मोक्षपतीचा भजनी आवडे. महाराजांचे शब्द गोड आहेत. महाराज म्हणतात अरे तू झोपलाय पण कुठं? अविद्या रात्रीमध्ये. कुठं? अविद्या रात्रीमध्ये झोपलाय. मग का दोन ठिकाणी जागृत देतात, व्यवहारामध्ये जागृत देतात, जागृती देतात आणि परमार्थामध्ये सुद्धा जागृती देतात. मग का हो व्यवहारातली जागृती कोणती देतात? महाराजांचं प्रमाण सांगतात. अरे तुम्हाला व्यवहार करायचा आहे ना, मग असा करा. कसा करा? युक्तीचा आहार नीतीचा व्यवहार, नीतीचा व्यवहार. युक्तीचा आहार, युक्तीचा आहार सेवन करा, नीतीचा व्यवहार करा आणि युक्तीच्या आहाराला, युक्तीच्या व्यवहाराला वैराग्याची जोड राहू द्या. त्यांनी काय होईल? वैराग्याचे सार तराव, वैराग्याचे सार तरावया.
तुकाराम महाराज व्यवहारिकाला व्यवहार सांगतात. कसा? जोडोनी या धन उत्तम व्यवहारे. हा, अरे साप गेले कुठे तो पडी असती होय. हा, जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेत करी उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणे. जागा कुठं? व्यवहारामध्ये. जागा कुठं? परमार्थामध्ये. नामदेवराय गोडा बंद सांगतात, जागा रे जागा रे जागा रे जागा रे गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम नामे जागा. जागा रे जागा रे जागा रे जागा रे गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम नामे जागा. जागा रे जागा रे जागा रे जागा रे गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम नामे जागा. जागा रे जागा रे जागा रे जागा रे गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम नामे जागा. कलिकाळ आचरा महादोष जाती गंगा. जागा रे जागा रे जागा रे जागा रे जागा रे जागा रे गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम नामे जागा, गोपाळानो राम संत महात्मे जीवाला जागृत करतात. काय संत महात्मे काय जीवाला जागृत करतात. पुढं व्यवहारात परमार्थामध्ये, परमार्थातली जागृती. रोज तर तुम्ही काकडा मारतात. आता माझ्यापेक्षा तुम्हाला गोड काकडा मारा येतो, पण मी आपलं थोडं सांगतो, आहे का नाही? संत महात्मे जीवाला जाग करतात. काय कसा? अरे उठा उठा प्रभात झाली, चिंता श्री विठ्ठल माऊली, दीन जनाची सावली, येती धावून स्वताचे, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, सुखवा व्यथा जन्माचा, उठोनी वेगेसी चला, राहू राहुळासी जळती पातकाच्या राशी काकड आरती देखलिया, उठा पांडुरंगा प्रभात समय उपाटला. वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा बघा भारी लागला, उठारुणोदय प्रकाश झाला. अहो वारकरी भजनाची सिक्वेन्स ठरली. कोणची चाल म्हटल्यानंतर कोणची चाल म्हणते, हे काय करते, पहिली चाल षडजती म्हणते, दुसरी चाल खाली म्हणते. असं नाही जमत. पाठाचा काकडा इतका मंजूर खाली केला पाहिजे. स्वर वरचा असू द्या, स्वर किती असतो? आता आम्ही रोज 3.5चा स्वर लावतो. कितीचा? सामान्य माणसाला हलका स्वर, मराठी स्वर कसला? ते काय बामणी स्वराने भजन होते तेव्हा. हा, वरण भात पिठलं ते काय लागते आपल्याला, असं कसं लागतंय? हा, असं झन झन पाहिजे. अहो ते गवई लोकांनी भजनाचा स्वर खाली आणला, त्याच्यामुळं माणसाला काय येत नाही, ताव येत नाही. भजन रंगतंय का बाबा? तुम्ही खरं सांगा, तुम्ही तुमच्या जवानीमध्ये कितीला भजन, काळे तीन काळे चारला भजन होतं का नाही? कितीला होतं? आता काय माहितीये का, खंडर से पता चलती है दीवार कितनी मजबूत होगी. <laughs> यांचे बघून कळतं, यांचा आवाज आता इतकं चालतेच, मग जवानी कशी असेल? हे वारकरी भजन या जुन्या लोकांनी जपलं, त्यांनी जपलं म्हणून आपल्यापर्यंत आलं. आपण काय मोठ्या हरीचे लाल लागून नाही गेलो.
या लोकांचा उपकार आहे. महाराज सांगतात, जाऊ द्या. महाराज जीवाला जाग करतात. मग का हो जीवाला जाग करतात? जाग करत असताना महाराज म्हणतात अविद्यारूपी रात्र आहे का? त्या अविद्या रात्रीमध्ये हर पोनी गेली नितीन कैसी न देखो नारायणी बसले घर. मग का हो, रात्र संपल्यावर माणूस जागृत होतो. मग जागृत झाल्यावर माणूस बोलू लागतो. नवे नवे माणूस बोलत नाही, जागृतीच बोलू लागते. गवळण एकच सांगतो आणि थांबतो. जागृती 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 पुसे साधनी पुसे साधनी नवल देखिले अंगणी, नवल देखिले अंगणी, निरखिता नयनी वृंदावनी देखलिया, मन वेधू मन वेधू मन वेधू गोतया पंढरी रायाचा, मन वेधू गोतयाचा पंढरी रायाचा. आता एकदा का जागृत माणूस झाला ना, तर माणूस बोलायच्या ऐवजी त्याची जागृती बोलते. ज्ञानोबराचे शब्द पहा, माझ्या अभंगासाठी खूप लागणार आहेत म्हणून मी तुम्हाला सांगितलं. माणूस एकदा स्वरूपाच्या ठिकाणी जागृत झाला ना, तो बोलण्याऐवजी त्याला जी जागणारी जी ऊर्जा आहे, जी जी जागृती आहे, ते ज्ञान आहे, ते ज्ञान काय करतं, ते ज्ञान बोलावं लागतं, ते बोलवतो. माणूस बोलत नाही. माणूस तोच होता ना, आई पहिला म्हणजे खूप दारू पित होता, पण काय उपरती झाली, माळ घातली, कीर्तन करायला लागला. माणूस बदललाय का ज्ञान बदललंय सांगा? फक्त छापा होता काटा झाला, काटा होता छापा झाला. फक्त उभा पडला नाही का घोटाळा आहे. <laughs> हा, मधल्यांचं लय कठीण हो काम, छापाही नाही, हा लय कठीण काम. म्हणून महाराज काय सांगतात, ए तुम्ही जागा जागा रे गोपाळानो, राम नाम जागा. महाराज आता जागा रे भाई, जागा रे. का जागा? अरे तुमच्या पाठीमागं चोर लागलाय. काय लागलाय? पण कोणता चोर लागलाय? चोर तो भला, चोर तो भला. तो भला चोर पाठीमाग लागलाय. भला चोर म्हणजे काय? ज्याचे घरी जावे त्याचे सर्वस्वही न्यावे. ज्याच्या घरी जायचंय ना त्याचं घरच लुटून न्यायचं. चोर परवडन का जेवाय न्यायला? असला चोर परवडणार नाही. म्हणून महाराज म्हणतात तुम्ही जागा रे, आता जागा रे भाई, जागा रे, चोर निजल्या नाडोनी भागा रे. महाराज म्हणतात अरे तुम्हाला हे माहिती नाही का? काय माहिती नाही का? अरे प्रत्येक माणसाला जीवन क्रमत असताना एक दिवस मुक्काम गाठायचा आहे. जर तुम्ही चोराच्या नादी लागले तर तुमचा मुक्काम चुकणार आहे. का अंतरसी पुढलिया पेना. महाराज म्हणतात अरे तुझा पेना म्हणजे काय? मुक्काम. पेना शब्दाचा अर्थ काय आहे? मुक्काम. तुझा अंतर तुझ्या या पेनामध्ये, तुझ्या या मुक्कामामध्ये अंतर होईल, त्याच्यामुळे तू जागृत राहा. तिसऱ्या चरणात महाराज सांगतात आता नका रे भाई नका रे. अरे तुम्ही असं वागू नका, तुम्ही असं वागू नका. मग कसं वागा, का वागा, त्याचं उत्तर सांगतात महाराज. म्हणतात तुम्ही असं वागले, तुम्ही असं वागले तर त्याचा परिणाम काय होईल? तुमच्या जवळ जे धन आहे ते धन आहे गाठी ते लुटवू लोकारे. तुमच्या जवळ जे धन आहे ते तुम्हाला लुटून घेऊन जातील. आता याविषयी फक्त 5 मिनिटं बोलतो, तसं म्हणता म्हणता तास जाते. <laughs> महाराज म्हणतात की, महाराज म्हणतात काय म्हणतात की तुमच्या जवळ जे धन आहे ते तुमच्या गाठीमध्ये बांधले. गाठ शब्दाचा अर्थ आहे तुमचं पोटली. पोटली म्हणजे काय? गाठोडं. गाठोडं. तुमच्या गाठोड्यामध्ये तुमचं धन भरलेलं आहे. ऐका, परमार्थातलं गाठ कोणची आणि परमार्थातलं धन कोणचं हे कळलं की तुम्हाला चोर लगेच समजला. हे कळलं की तुम्हाला चोर लगेच समजला. मग का हो, परमार्थातलं धन आहे कोणचं? भांडवल गाठी तरी विश्वास. गाठी शब्द महत्वाचा आहे. भांडवल कोणचं आहे? परमार्थातील व्यापाराला विश्वास. आणि व्यवहारातील व्यापाराला, व्यवहारातील व्यापाराला विश्वास नाही. व्यवहारातील व्यापाराला मुद्दल आहे, भांडवल आहे. वा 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 वा, 10 म्हशी द्या, मग म्हणता आमचा विश्वास घ्या. विश्वास गेला पाणी बदला. <laughs> होईल का व्यवहार? नाही होणार. म्हणजे आता विश्वासाला किंमत नाही. आता कशाला किंमत आहे? मुद्दलला किंमत आहे. पण परमार्थामध्ये मुद्दलाला किंमत नाही. परमार्थामध्ये कशाला किंमत आहे? विश्वासाला. भांडवल गाठी तरी विश्वास, झालो ते झालो निश्चयी दास, न पाहे मागील ते वास, पुढती सोस सेवेतासी. महाराज परमार्थातलं धन कोणतं आहे? अरे आम्हा घरी धन शब्दाची, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे, शब्दाचीच शस्त्रे यत्न करो. आमचं धन कोणतं आहे? शब्द आहे. परमार्थातलं धन कोणतं आहे? आम्हा विठ्ठल जीवन टाळची पोळी धन, परमार्थातलं धन आहे. ऐका, मी अजून माझ्या पद्धतीने सांगू का? परमार्थातील पारंपरिक चाली त्या परमार्थातलं धन आहे. परमार्थातील पखवाजाचे पारंपरिक बोल हे परमार्थातलं धन आहे. आता सध्या लोक काय करतात, तुम्हाला राग येऊन देऊ नका कोणाला बरं का. आता लोक पखवाजावर ढोलकी वाजवते. महाराज, पखवाज स्वतंत्र बाज आहे, ढोलकी स्वतंत्र बाज. याचं त्याला जमत नाही, त्याचं हा लोक भजनाला ढोलकी लावते. कुठं लावते? भजनाला काय लावते? अरे कानातला डोल नाकात घालून जमन का? हा, वा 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 वा, बाई देखणी दिसती, तुझ्याच घरी ठेव. अरे तसं जमत नाही भाऊ, असं नाही चालत महाराज. लोकांनी परमार्थाचा बाजार केला. तुम्हाला बोलू शकत नाही कारण ते बोलणाऱ्याचे हात भरले का? तुम्हाला का बोलू शकत नाही कोणी? का सांगा बरं? बोलणाऱ्याचे हात काय झाले? बोलणारा माणूस भरलेला नसतो, ध्यानात ठेवा. आमचे गुरुजी सांगायचे, वा म्हणायचे, साखरे महाराजांकडे, काना महाराज साखरेंकडे एक माणूस आला. ते म्हणाले, महाराज, महाराजांना पैशाची अडचण होती. कशाची अडचण होती? पैशाची अडचण. पण अडचण कशासाठी होती? त्यांना ज्ञानेश्वरी छापायची होती. काय काय छापायची होती? जे टंकलिखान त्या टायमाला प्रिंटिंग नावाची वस्तूच नव्हती भारतामध्ये, त्या टायमाला त्यांना ज्ञानेश्वरी छापायची होती. आता त्या टायमाला ज्ञानेश्वरी छापायची म्हणजे काय असेल? आर्थिक अडचण असेल ना. आर्थिक अडचण, मग ते असे सावकार शोधू लागले की बुवा आपल्याला कोणी कर्ज देत आहे का, मी माझी जमीन गहाण ठेवतो, असं कोणी कर्ज द्या, त्या कर्जापायी मी ज्ञानेश्वरी छापल्यानंतर मला जे मुद्दल जमा होईल ते त्यामध्ये मी माझं कर्ज फेडून टाकेल. एक सावकार त्यांच्याकडे आला, महाराज माझ्याकडे देवाने भरपूर संपत्ती दिलेली आहे, तुम्ही मला एवढं एवढं धन द्या. काय करा, एवढं एवढं धन देतो मी तुम्हाला म्हणले. देतो म्हणल्यावर वा, महाराजांना आनंद झाला, वा वा, तुमच्यासारखा दानशूर व्यक्ती मला मिळाला, बरं झालं, माझं जे काम आहे ते पूर्ण होईल. पण म्हणले मी तुम्हाला धन देतो, पण माझी एक आट आहे. काय आट आहे? मी तुम्हाला धन देतो, त्या बदल्यात माझं नाव ज्ञानेश्वरी घालायचं. मी सभामंडप बांधून देतो, पण बांधण्याच्या बदल्यात माझं नाव घालायचं. पैसे कोणाचे? सरकार मायबाबाचे. नाव कोणाचं? आता तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे. आता ते काय बोलू? ते म्हणले ज्ञानेश्वरी छापायला पैसे देतो, पण नाव कोणाचं घालायचं? माझं घालायचं. महाराज म्हणाले मी हे तुम्हाला तुमचा जो प्रस्ताव आहे तो विचारपूर्वक विचार केल्यानंतर मी तुम्हाला सांगतो. काय सांगतो? विचार करून सांगतो. एक दिवस गेले, 2 दिवस गेले, महिना गेला, परत तो महाराजांकडे आला. महाराज तुमचं काय मत आहे? तुम्हाला पैसे तुमचं लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे छापखान्यात मुंबईला काम चालू. म्हणजे मी अजून तज्ज्ञांचा सल्ला घेतो. कोण म्हणते? ज्यांना ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे, जे ज्ञानेश्वरी जगतात रोज, जे ज्ञानेश्वरी रोज सांगतात, ते काय म्हणतात? मी तज्ज्ञांचा सल्ला घेतो. मोठी माणसं मोठ्याला विचारल्याशिवाय मोठं काम करीत नाही.
वा.
काय? मोठी माणसं मोठ्याला विचारल्याशिवाय मोठं काम करीत नाही, आणि बारीक माणसं आपण सांगायचं नाही. गणित आहे का? त्यांनी म्हणजे माझं मोठ्याला सल्ला विचारू द्या, सल्ला विचारल्यावर मी तुम्हाला सांगतो. 2 महिन्यांनी सावकार आला. सावकाराला वाटलं, अरे मी लाखो रुपये घेऊन साखरे महाराजांच्या पुढे उभा आहे आणि साखरे महाराज मला किंमत देत नाही. काय महाराज म्हणजे पैसे व्हायला काय असते, गमिड असते, गुरमी असते. हे माझ्यासारखा मी, अरे मी लाख रुपये देणार सावकार. बरं किती? 1800 साली लाख रुपये द्यायचे आहे. किती? 200 वर्षापूर्वी लाख रुपये द्यायचे. ठीक आहे, आताच चुली पावली नाही. हा, आता लाख रुपये खाली काय चांदणी चौकात गेलं ती परत दिवस संपते. संपते का नाही बाबा? संपवणारे माणसं आपण पाहिले म्हणून सांगतो. <laughs> हा, लाख रुपये मी देणार, माझी किंमत नाही म्हणले. साखरे महाराजांना म्हणतात, महाराज ऐका, तुम्हाला लाख रुपये देतो, उद्या तुमचं ज्ञानेश्वरीचं काम सुरू. महाराज म्हणतात, तुझे लाख रुपये मला नको बुवा. जा तू म्हणले का मला रोज परेशान करतोय? महाराज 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 महाराजांना तू म्हणला, महाराज तुम्ही आता मला साधक आश्रमातून बाहेर जा म्हणता, ठीक आहे, पण ऐका, असला लाख रुपये देणारा सावकार तुम्हाला परत आयुष्यात भेटणार नाही. तो काय सावकार म्हणतो, महाराज आज तुम्ही मला साधकाश्रमातून बाहेर काढताल, पण लाख रुपये देणारा सावकार तुम्हाला मिळणार नाही. साखरे महाराज त्याच्या पुढचे होते. साखरे महाराज म्हणले, लाख रुपये देणारा सावकार मला मिळणार नाही ना, जा म्हणले, तुझ्या आयुष्यात सुद्धा तुला लाख रुपये मुतणारा महाराज मिळणार नाही. मला सांगायचे काय, भरलेली माणसं बोलू शकत नाहीत.
हात भरलेले नाही.
परमार्थातलं धन काय? तुमचं स्वच्छ चारित्र्य. परमार्थातलं धन काय? अरे तुम्ही किती माळा घातल्या, किती पंडित केले, किती गाथा पाठ केलं, किती ज्ञानेश्वरी पाठ केली, याला भाऊ किंमत नाही. तुमचं दैनंदिन जीवन कसं आहे? अहो, मोठ्या माणसाचा मान देणं, लहानाला आशीर्वाद देणं, हे ज्याला जमलं त्याला व्यवहारातली नीती आणि नाती जपता आली. हे काय परमार्थ? परमार्थ म्हणजे काय? मोठ्याला मान देता आला पाहिजे, लहानाची मोठा असून किंमत करता आली पाहिजे. हाच परमार्थ आहे महाराज. मला लय येतो म्हणून मी लय शहाणपणा करायचा नसतो. तुम्हाला मी अजून एक उदाहरण सांगू का? मी माझ्या जीवनामध्ये आळंदी पंढरी वारकरी कारभारी बुवांची संगत केली बरं का. कोणाची? कारभारी बुवा. ते कारभारी बुवा असे होते की ज्यांना गाथा, भागवत आणि ज्ञानेश्वरी तिन्ही ग्रंथ कंठस्थ. पण कसे कंठस्थ? या अभंगावर या पानावर एवढेच अभंग आहे आणि एवढंच चरण आहे, त्या दुसरा अभंग दुसऱ्या पानावर निम्मा गेला हे सांगायचे. मग किती कंठस्थ असेल? आम्ही आता ते आम्ही लहान लहानच होतो. आम्ही काय होतो? लहान लहान होतो. लहान लहान असल्यामुळं ते त्यांच्याबरोबर ते आज पारायण असं करायचे, ते भिंतीला टिकून बसायचे. ते काय करायचे? भिंतीला टिकून बसायचे. त्यांच्याकडेला काशीनाथ बाबा वारकरी म्हणून त्यांनाही संपूर्ण ग्रंथपाठ. उजव्या हाताला त्यांच्याबरोबर शांताराम बाबा वारकरी, त्यांचे बारके भाऊ, कारभाऱ्यांचे बारके बंधू, ते बसायचे. आणि पुढच्या बाजूला परमेश्वर बाबा येडशीकर म्हणून वारकरी होऊन गेले, ती पुढे बसायचे. आणि त्या तिघा चौघामध्ये फक्त गाथा माझ्या पुढे होता. काय म्हणायचे? आता बघा, फक्त मी त्यांच्या पुढं काय गाथा कोणा पुढं? माझ्या एकट्या पुढं, मी लहान, आणि ते तिघांपुढं बिनबघतात म्हणायचे ते. आता नेमकं काय व्हायचं, ते त्यांना पाठ असायचं, खाड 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 एक्सप्रेस सारखं म्हणायचे. आता मला कधी कधी काय व्हायचं, आता आपण लहानच हो, आपण काय व्हायचं, अहो कधी कधी झटका पडायचा ते दोन पानं कधी जायची कळतच नाही. <laughs> पण मग ते आता मोठ्या माणसाची करामत तुम्हाला सांगतो. मग कधी कधी म्हणायचे, मग ते तिघं गप्प बसायचे माझी परीक्षा घ्यायला. तिघं काय व्हायचे? गप्प व्हायचे. आणि मला एकट्याला वाचायला लावायचे. आता मी वाचता वाचता एखादा शब्द मागं पुढं व्हायचा. आता ते काशीनाथ बाबा होते, त्यांना गाथा ज्ञानेश्वरी ते वाच मोठ्याने खाऊन राहायचे, अरे सगळं सगळं हाय परत. ते परमेश्वर बाबा होते, ते म्हणाले, नारायण आपण पाठ केले चुकीचं म्हणतो. त्यांचं असं होतं. शांताराम बाबा म्हणले हे काय करू शकत नाही. काय म्हणायचे? हे काय करू शकत नाही. पण गाथा भागवत ज्ञानेश्वरी पाठ असलेली माणसं काय म्हणायचे? कारभारी बुवा ते मला काय म्हणायचे माहितीये का? त्यांचा शब्द ऐका, बुवा जरा परत वाचा, ऐकू आलं नाही. चुकायचं, माझं काय व्हायचं? चुकायचं. ते काय म्हणायचे? बुवा जरा परत वाचा, ऐकू आलं नाही. मोठ्या माणसापाशी चूक म्हणायचं नसतं, ऐकू आलं नाही असं म्हणायचं असतं. मोठी माणसं बोलताना बारीक माणसाला कसं बोलतात? बुवा मला चुकायचं हेच सांगायचे, पण काय सांगायचे? बुवा जरा परत वाचा, ऐकू आलं नाही. ते ऐकू न आल्याचा त्यांनी आता जे गाडी ढकलली तर इथपर्यंत आली.
वा.
महाराज कीर्तनात टाळ्या फिळ्या काही वाजवू नका. ते पुढाऱ्याच्या भाषणात टाळ्या वाजवायच्या असतात. लबाड बोलला तुझ्यासारखा दुसरा नाही म्हणून टाळ्या. ही कीर्तनात टाळ्या वाजवायची पद्धत कुणी काढली त्याला तो मला एकदा भेटला पाहिजे फक्त.
ज्यांनी टाळ्या वाजवायची बाबा पद्धत काढली ना, तो जर भेटला तो खाली यायचाच नाही. महाराज म्हणतात परमार्थातलं हे धन आहे. काय आता लय लांब गेलो, जवळ येतो. परमार्थातलं धन आहे. ह्या चाली, ह्या पद्धती, हे वागणं, हे वागणं ज्याला जमलं, ह्या चाली ज्याला जमल्या, अहो हे गाथा भागवत ज्ञानेश्वरी कंठस्थ केलं पाहिजे. आता आता परिस्थिती अशी झाली, तुम्हाला सांगायचं नाही बाबा, आम्हाला खूप वाईट वाटतं. आम्ही आमच्या जीवनात गाथा ज्ञानेश्वरी पाठ केली बघा, आणि ते पाठ करून आम्हाला इतका आनंद आला महाराज बघा, की ते आनंद तुम्ही जर आम्हाला विचारला, अहो तुम्हाला 2 किलो आनंद आला, 5 किलो आनंद आला, असा कोणी जर विचारला तर आम्हाला तो आनंद सांगता येणार नाही बघा. तुम्हाला भजन करण्यासाठी लोक लागतील, तुम्हाला भजन करण्यासाठी पखवाज लागतील, तुम्हाला भजन करण्यासाठी स्वर लागेल. तुम्हाला तुकाराम महाराजांचा आमच्यावर एवढा अनुकंप आहे. तुकाराम महाराजांना आम्ही जरी असलो तरी भजन डबल चांगलं होतं, तिसरा माणूस लागत नाही. का? पाठांतर ही अशी साधना आहे जीवनामधली बरं का दादा. पाठांतर ही अशी एकमेव साधना आहे, ही साधना पंगिस्त साधना आहे. पंगिस्त म्हणजे ती कोणावर अवलंबून नाही, काय नाही. अरे स्वतंत्र पाहिजे, परमार्थ कोणावर अवलंबून नाही पाहिजे. ज्याचा परमार्थ कोणावर अवलंबून आहे त्याचा परमार्थ कुबड्याचा आहे. काय कुबड्या घेऊन परमार्थ कोणाच्या तरी आश्रयाने, फक्त त्या कुबड्या संतांच्या पाहिजे. कुबड्या कशाच्या पाहिजे? संतांच्या आधाराने केलेला परमार्थ कडेला गेल्याशिवाय राहणार नाही. पण विषय माणसाच्या आधाराने केलेला परमार्थ सुरू होईल तिथंच मिटल्याशिवाय राहणार नाही. अरे याच्यात फरक आहे. म्हणून महाराज म्हणतात अरे तुम्ही जागे व्हा, अरे तुम्ही जागे व्हा, अरे तुमच्याच गाठीमध्ये हे धन आहे, अरे तुम्ही जागे व्हा. म्हणून महाराज म्हणतात आता जागा रे भाई नो जागा, कारण चोर निजल्या नाडून भागा विठोबा रखुमा.